मटका आईस्क्रीम बनवण्यासाठी ना मी 0.75 लिटर दूध घेतलंय आणि हे गरम करायला ठेवलंय आणि थोडं फास्ट गॅस केलाय. थोडं गरम झालं ना मग मीडियम गॅस कर आपण आहे ना चांगल्या याला मलाई येऊपर्यंत गरम करून घेणार आहे. तिकडं आपलं दूध गरम होत आहे. काजू घेतलेत मी 8-9, हे बघा 8-9 हे बदाम घेतलेत, 4 इलायची घेतलेत. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे दुधामध्ये टाकायला. काजू पण टाकूया, इलायची पण टाकूया आपण आणि याच्यामध्ये साखर पण टाकूया, म्हणजे बारीक करून घेऊया याला एकदम. इलायची पण टाकली याच्यात. याच्यात आपण टाकणार आहे साखर 1 2 3 4 5, या अर्धी वाटी साखर आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इकडं दूध घेतलंय मी थंडगार, त्याच्यामध्ये टाकायला. आपण दूध गरम होत आहे ना त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण कस्टर्ड पावडर 1 2 आणि 3, 3 चमचे कस्टर्ड पावडर टाकणार आहे. सगळं हलवून घेऊया. आता आपण आहे ना बारीक करून घेऊया. आपण बारीक करून घेतलंय साखर, काजू, बदाम, इलायची, 4 इलायची होत्या. आता हे आपण सगळं टाकणार आहे दुधामध्ये. आणि कस्टर्ड पावडर पण आपण थंड दुधामध्ये टाकलेली ना 3 चमचे, ते पण आपण आता त्याच्यात टाकणार आहे. हे दूध बघा मलाई आली आहे कशी दुधावर. यामध्ये आपण टाकलं होतं ना कस्टर्ड पावडर, ते टाकूया. कलर येण्यासाठी ना केसर आहे इकडे, केसर घेतली मी थोडी, केसर पण टाकूया आपण याच्यात. आता जे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलं होतं ना सगळं, काजू बदाम हे टाकूया हळूहळू. घट्ट पण झालंय हे बघा. आता गॅस करूया बंद आणि याला ना गार करून घेऊया आपण आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे आपण कुल्फी आहे ना, मटका कुल्फी बनवण्यासाठी बघा पूर्णपणे थंड करून घेतलंय मी. आता आपण आहे ना याच्यामध्ये भरूया.
हे छोटे मटके घेतलेत मी असे, ह्याच्यामध्ये भरणार आहे. खाली सांडू नये ना म्हणून. टाकूया थोडं हे बदाम, काजू, आणि याला आपण आहे ना असा बटर पेपर आहे ना त्याने असं झाकूया. आणि पण असंच भरूया. हे मोठं आहे, ह्याच्यामध्ये पण आपण भरणार आहे. बदामचे तुकडे, काजूचे तुकडे, याला पण झाकून ठेवूया आणि 11 तासासाठी ना फ्रीजमध्ये आपण ठेवून देणार आहे. हे आता आपण भरून घेतलंय सगळं. आता आपण आहे ना ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया आणि 11 घंट्यानंतर आपली मटका कुल्फी तयार झाले. 11 तास झाले, 11 तासाने काढले मी. झाली आपली मटका आईस्क्रीम तयार. हे बघा मस्त झाली आहे, बघा छान झाली. बनवून बघा आणि खाऊन सांगा.